ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली अर्जुनला सांगत असते ते रिपोर्ट्स हुबेहूब खरे असल्यासारखे वाटत होते. म्हणजे ते एखाद्या खऱ्या रिपोर्टसमोर दिसले नसते ना तर ते कोणाच्या कधी लक्षातही आले नसते. त्यावर अर्जुन बोलतो, महिपतला हे कोणी करून दिलं त्यांच्या मागे लागलंच पाहिजे. मी उद्याच त्या टेलिकॉम कंपनीमध्ये जातो आणि सुरुवात करतो. इथे प्रिया महिपतला सांगत असते, तीस तारखेला साक्षीला एकतर जन्मठेप तरी होणार नाही तर फाशी तरी होणार. हे ऐकून महिपतला राग येतो आणि तो प्रियाचा गळा पकडत प्रियाला बोलतो, माझ्या लेकीला जन्मठेप झाली किंवा फाशी झाली तर तुला मी जित्ता ठेवणार आहे का? इथे अर्जुन आणि सिनियर दोघेही त्या टेलिकॉम कंपनीत येतात, पण तिथला मॅनेजर त्यांना सांगतो, मी दोन हजार तेवीसचं पूर्ण जानेवारी महिन्याचं रेकॉर्ड चेक केलं, पण कोणी पोलिसांनी आमच्याकडे कस्टमर साक्षी शिकरेचं लोकेशन मागितलं आहे आणि आम्ही ते दिलं नाही. आता अर्जुन त्या रिपोर्टचं सत्य कसं शोधून काढेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज.